अनिल दादा पोकळे आपणही कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचंय. पाहुण्यांना विनंती, चला आखाड्यावरती या. अनिल दादा पोकळे, चला आपल्यास विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर यायचंय. पैलवान शंकर वासवाड, एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान अनिल दादा पोकळे, धायरी गावचे उद्योगपती तथा पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य, हनुमान आखाड्याचे वस्ताद गणेश भाऊ दांगट. आणि इकडं पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागली. उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ, पहलवान सचिन एलबर उपमहाराष्ट्र केसरी, शंकरभाऊ वासवण, सतीशभाऊ दळवे, अनिल दादा पोकळे, प्राध्यापक हेगडे सर या सर्वांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सचिनजी लांडगे आपलं हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती एकसष्ट किलो गादी विभाग, अभिषेक लिमन वेल्ला लाल कास्टोम, व्यंकटेश देशमुख मुळशी निळा कास्टोम. पासष्ट किलो संग्राम दसवडकर वेल्हे लाल कास्टोम, भालचंद्र कुंभार हवेली निळा कास्टोम, प्रतीक काळे इंदापूर लाल कास्टोम, प्रथमेश कोळपे बारामती निळा कास्टोम. पैलवान अनिल दादा पोकळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सुंदर अशी हवेली तालुका निवड चाचणी कुस्ती स्पर्धा परवा धायरी या ठिकाणी आयोजित केली. पैलवान अनिल दादा पोकळे, पैलवान किशोर पोकळे, पैलवान तुषार पोकळे, बाबासाहेबजी पोकळे पाटील आणि पैलवान यशवंत लायगोडे या पाचही कार्यकर्त्यांना सुंदर अशी हवेली निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न केली. त्या स्पर्धेतले अनेक पैलवान आज सेमी फायनल पर्यंत फायनल पर्यंत आलेले आहेत. शबास बाहेरची हो शिवसेना नेते एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान कुलदीप तात्या कोंडे उपस्थित होत आहे. आणि धोबी इकडं हुकलेली आहे, धोबी पछाड.
लाल पट्टी परिधान केलेला अभिजित शेडगे वेल्हा तालुका पैलवान विजयी.
पासष्ट किलो वजन गट दुसरी सेमी फायनल. भूषण कराळे खेड आलाय का? लाल पट्टी आणि कृष्णा हरनावळ इंदापूर निळी पट्टी.
हरिभक्त पारायण देवीदासजी मासाळ, राजेंद्रजी मासाळ, मनोहर मासाळ, सोमनाथ महाराज मासाळ आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
कुलदीप तात्या कोंडे यांना विनंती.
आणि माऊली शेठ काळभोर आपलं हार्दिक स्वागत आहे. शिवसेना नेते पहिला कुलदीप तात्या कोंडे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्यांच्या समवेत आलेले कार्यकर्ते आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्यांना घेऊन या स्पर्धेचे आयोजक बाळासाहेब दांडेकर वस्ताद घेऊन जात आहेत. हो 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 हो.
पासष्ट किलो वजन गटातील माती विभागातील कुस्तीला प्रारंभ.
इकडं मध्यंतराला गुणफलक एक नऊ गादी भागावरती.
अमोल वालगुडे वेल्ला.
कालच महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांनी एक पोस्ट केली. अनेक पालकांची विनंती होती, अनेक वर्ष पंधरा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा होती, पण त्याच्या खालच्या वयोगटांसाठी स्पर्धा राज्य पातळीवरती नव्हती, शालेय स्पर्धा व्यतिरिक्त. आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी मे महिन्यामध्ये बालगटाचं राज्य अजिंक्यपद कुस्ती अधिवेशन पार पडणार आहे. एकदा पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ महाराष्ट्र राज्य कुस्ती संघासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. छोट्या पैलवानांसाठी एक चांगला उमदा निर्णय घेतला. आज जर छोट्या रोपट्यांना खतपाणी घातली तर त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची मधुर फळे समाज चाकल्याशिवाय राहणार नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टोम परिधान केलेले यश बुदुगडे भोर फायनलला प्रवेश. अभिषेक लिमन वेल्हे.